Audio Jungle. Audio Jungle.
मंडळी नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. बातमी कार्तिकी पायदिंडी सोहळ्याची. जुन्नर तालुक्यातील श्री क्षेत्र वैष्णवधाम पारुंडे पर्णकुटी ते श्री क्षेत्र पंढरपूर कार्तिकी पायदिंडी सोहळ्याचे आंबेगाव तालुक्यात उत्साहात स्वागत करण्यात आले. ज्ञानोबा माऊली तुकारामच्या जयघोषात वारकरी पंढरपूरला रवाना झाले. वैकुंठवासी गुरुवर्य कोंडाजी बाबा डेरे, सहाद बाबा वायकर, 108 स्वामी मोहनानंद गिरी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आंबेगाव तालुक्यातील वळती गावात गेले 89 वर्षांपासून कार्तिकी पायी दिंडी सोहळ्याचे स्वागत केले जाते. शुक्रवारी दिनांक 16 रोजी सायंकाळी दिंडी सोहळ्याचे आगमन वळती गावात झाले. लक्ष्मण कृष्णाजी भोर व ग्रामस्थांनी दिंडी सोहळ्याचे स्वागत केले. सायंकाळी हरिभक्त परायण पोपट महाराज खंडागळे यांचे हरिकीर्तन झाले. त्यानंतर दिंडी सोहळ्यातील वारकऱ्यांना अन्नदान करण्यात आले. शनिवारी सकाळी नारायण भोर यांच्या वतीने वारकऱ्यांना चहा नाश्ता देण्यात आला. त्यानंतर काशीनाथ गोपाळा लोंढे यांच्या निवासस्थानी वारकऱ्यांना भोजन देण्यात आले. दिंडी सोहळा पिंपरखेड, वडनेर, जवळे, देवदैठण, उकडगाव, बेलवंडी, पारगाव सुद्रिक, श्रीगोंदा, बरडगाव, टेंभुर्णी, आरणगाव, बाभुळगाव मार्गे पंढरपूरला जाणार आहे.
विठ्ठल बरवा तुहा माधव बरवा.
नायका कमळापती मजरंकाची विनंती.
करजोडितो कथे काळी आपण असावे गवळे.
माझे बाप जरिका.
तुका म्हणे बळे देव तुला पाया पडे. माझे चित्त तुझे पाया मिठी पडले पंढरी राया.
तुम्ही सनकादिक संत मनोजिता कृपावंत.
एवढा करा उपकार सांगा देवा नमस्कार.
माझे भाता करुणा विनवा वैकुंठेचा राणा.
एवढा करा उपकार सांगा देवा नमस्कार.
तुका म्हणे मज आठवा मुळा लवकरे पाठवा.
एवढा करा उपकार सांगा देवा नमस्कार.
आता तुम्ही कृपावंत साधू संत जीवलाग.
गोमटीचे करा मज बार उदे तुम्हासे.
प्रतिवर्षाप्रमाणे या ठिकाणी आपल्या वळते गावामध्ये गुरुवारी पूर्णाजी बाबा डेरे यांची पारुंडे ते पंढरपूर ह्या दिंडीचं आगमन होत असतं. रात्री देखील ही दिंडी आपल्या गावचे हरिभक्त परायण कृष्णाजी बाबा हो यांच्या वस्तीवरच मुक्कामी होती. त्यानंतर या ठिकाणी आज दिंडी येथून मार्गस्थ होत आहे. त्या निमित्तानं या ठिकाणी अनेकांनी अन्नदान केलं. त्याच्यामध्ये आपले हरिभक्त परायण नारायणदादा घोड यांच्या वतीनं या ठिकाणी वारकऱ्यांची यथेच्छ अशा प्रकारे सेवा केली आणि आता दिंडी या ठिकाणी मार्गस्थ होऊन आपल्या गावातील काशीनाथ गोपाळा लोंढे यांच्या वस्तीवर मुक्कामी जाऊन राहून आज सायंकाळी दिंडी पिंपळखेड मुक्कामी मार्गस्थ होत आहे. प्रत्येक वर्षी या ठिकाणी दिंडी येत असते. सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, भाविकांच्या वतीनं वारकऱ्यांचं दिंडी सोहळ्याचं आभार मानतो, स्वागत करतो आणि यापुढे त्यांचा प्रवास सुखकर हो अशा प्रकारची सदिच्छा व्यक्त करून पुढील शुभेच्छा देऊया. रामकृष्ण हरी.
करतात. भक्ती प्रेमाच्या आवेशामध्ये जीवन सार्थकता असलेलं जीवन आपण वैकुंठाचा ध्यास करू. हा, पण तुकाराम महाराज म्हणतात, नको वैकुंठीचा वास आहे तया सुखाना, अद्भुत हा रस कथा काळीना. कथा कीर्तन हे सामान्य नाही बरं, वैकुंठाला लाजवणार. हा, वैकुंठ सुद्धा या भक्ती प्रेमा पुढे, श्रद्धे पुढे फिकय. हा, फिकय. हा. दिवे गोड तीन अक्षराचा रस अमृत जयासी फिके पुढे. मुखामध्ये प्रेमाने जर भगवंताचं नामस्मरण केलं तर सर्व साधनाचे सार भवसिंधू तरी पार. या संसार सागरातून तरून जायचंय ना, काय नोहे केले ता विठ्ठले, काय नाही होत. योग याग तपे केली तयाने आमुखे. तुका म्हणे जपा मंत्र त्रिअक्षरी सोपा मंत्र, कोणाला पाठ नाही, सगळ्यांना पाठ आहे. पण इकडं गुंता असल्यामुळं मुखात येतो कुठे? हा, येतो गुंता सोडावा लागतो तेव्हा ते मुखात येतंय. हा, तुका म्हणे धन्य मी जन्म आलो आणि दास विठोबाचे झालो. धन्यता आहे भगवंताचं प्रेमाने अखंड नाम चिंतन करणं हीच खरी जीवनातली सफलता आहे. एरवी किती जरी ऐश्वर असलं, किती मोठा शास्त्र पंडित ज्ञानी जरी झाला तरी ते वाया गेल्याशिवाय राहणार नाही. उदाहरण अनेक आहेत. आम्ही रोज तीर्थावळी वाचतो. भगवान परमात्मा पंढरीमध्ये असणारे शास्त्र पंडित ब्राह्मण एवढे पंडित, शास्त्र अध्ययन केलेले, पंढरीत राहणारे, देवाजवळचे. पण नामदेवराय ज्ञानेश्वर महाराज तीर्थयात्रा करून आले आणि तीर्थयात्रा करून आल्याच्या नंतर भगवान परमात्मा नामदेवरायाला म्हणतात, अरे तीर्थयात्रा सफल होण्याकरता बा हे माउदक घालावं लागत. आणि म्हणून रुक्माई म्हणली, देवा, नामदेवाला कशाला काय सांगता, त्यांनी सर्वस्व तुम्हाला अर्पण केले, हे तुम्हालाच करावं लागल. मला करावं लागल. आणि मग तयार आणि मग
आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. बोला पुण्यान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. गुरुवर्य कोंडाजी बाबा, सात बाबा, रावजी बाबा, दातखिळे बाबा महाराज की, सबदेव संतन की जय. गुरुवर्य भोसले बाबा महाराज की जय. बसा.